नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण आलो आहे अहिंसा तीर्थ, एक जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध अशी आणि सुसज्ज सुविधांनी नटलेली गोशाला. हे त्यांचं कार्यालय आणि आम्ही कार्यालयात बसून संस्थेविषयी थोडंसं माहिती घेतली आणि मग संस्थेचा परिसर पाहायला निघालो.
हा धवलपुरी दगड वापरला याच्यासाठी.
हा संस्थेचा कबूतर
कोणता दगड?
धवलपुरी दगड.
बसण्याचा एक ठिकाण आहे.
ओके.
इथे एक आख्यायिका आहे का राजाने ते कबुतरासाठी आपल्या स्वतःच्या शरीराचा मासाचा तुकडा काढून दिला होता आणि त्या प्रित्यर्थ हा इथे थंड दगडाचा.
हो, तर हा
काका आम्हाला पुढे त्याची आख्यायिका सांगतात.
कबुतराच्या वजनाचं मांस त्यांच्या शरीराचं तिथं देता काढून त्या पक्षीला, याला बाज पक्षीला. ते देवच असतात ते.
अच्छा.
मग पुढे गेलो आम्ही सुसज्ज असं हॉस्पिटल. जनावरांचं हॉस्पिटलसुद्धा एवढं सुसज्ज असतं हे मी पहिल्यांदाच पाहिलं.
काका
हॉस्पिटलबद्दल अधिक माहिती सांगत होते.
आहे दूध पॅकिंग सेंटर.
दूध पॅकिंग सेंटर.
हो, इथं जेवढंही दूध बनतं म्हणजे निघतं गाईंचं किंवा म्हशीचं, सगळं दूध इथं पॅकिंग केलं जातं अर्धा अर्धा लिटरमध्ये.
हां. हां. बर.
हो, आणि सगळं दूध आपण गावामध्ये, जळगावमध्ये घरपोच जातं हे दूध.
मग हे दूध कुठं जातं? आपल्याकडे साधारण किती लिटर दूध निघतं दिवसाला?
आता 650 लिटरपर्यंत दूध आहे आपल्याजवळ दोघं टायमांचं.
बर. हां.
तर आपण दूध गावामध्ये लोक ॲड्रेस देतात आपल्याजवळ.
अच्छा.
तर आपल्याजवळ 3 माणसं आहेत दूध वाटण्यासाठी.
ओके. हां.
घरपोच देतात, शाळेच्या मुलांसाठी चांगलं असतं हे.
मग आम्ही पुढे गोठा बघायला गेलो तर तिथे असं काही आम्हाला दृश्य दिसलं. इथे एवढा मोठा गोठा होता. इथे म्हशींचा गोठा होता. असं वेगवेगळ्या वर्गीकरण करण्यात आलं आहे. छोट्यांचं वेगळं, मोठ्यांचं वेगळं, मग गाईचं वेगळं, म्हशीचं वेगळं, मग त्यांच्या वयानुसार, त्यांच्या आजारानुसार अशी वेगवेगळी गोठी करण्यात आलेली आहे. हे गायींचा गोठा होता. असं वेगवेगळं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे वर्गात जसे विद्यार्थी वेगवेगळ्या वर्गात शिकतात, म्हणजे कुणाचा आजार कुणाला होणार नाही, कुणाचा त्रास कुणाला होणार नाही, अशा पद्धतीने ते वर्गीकरण करण्यात आले होते. मोठाच मोठा गोठा आणि त्यात मला विचार पडला की एवढं शेण कोण काढत असतील. तिथं स्वच्छताची पण काही लोकं काम करत होती. एवढं शेण काढायला किती वेळ लागेल. मला वाटलं हे फार अवघड आहे बाबा, हे आपल्याच्यानं जमणार नाही. मग आम्ही पुढे गेलो. तिथे एक गुरांसाठी असं खुलं पाणी आणि ही जी बिल्डिंग आहे याच्यावरून वरतून निगराणी करता येते. मग पुढे असं आम्हाला गोबर गॅस पण दिसला. गोबर गॅसची पण आहे आणि त्याच्यावर सगळे प्रकल्पात वीज पुरवठा गोबर गॅसपासून होतो.
लाईनिंग व्यवस्था आहे. म्हणजे बऱ्या.
पुढे आम्हाला
त्यांनी दिलेल्या गायी आहेत आपल्याकडे.
अच्छा, शेतकऱ्यांनी पण काही दान दिलेले आहे समजा.
दान असे देतात शेतकरी की शेतकरी ज्या गायी दूध देताना किंवा जे बैल चालू शकतात शेती कामासाठी असे आपल्याकडे देऊन टाकतात.
ते खाटकाला देण्यापेक्षा आपल्याकडे. नंतर पुढे आल्यावर इथे आम्ही समाजसुधारकांची फोटो, त्यांचे विचार बघितले. अशा 15 महान समाजसुधारकांचे तिथे फोटो होते. त्याचबरोबर तिथे एक गार्डन आहे, श्रवणकुमार उपभवन असं त्याचं नाव. इथे बसायला छान शांतता आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर भारत माताचं असं मोठी
भारत माता.
भारत
प्रतिमा आहे.
प्रकल्प.
आणि मग आम्ही गेलो प्रकल्पाकडे.
ते टाकल्यानंतर त्याला आपण काय करतो, लिपतो शेणात आणि त्याचे काही 2-3 महिन्यांनी त्याची पलटी मारतो त्याला परत.
बर.
पलटी मारल्यानंतर काय होतं, तो जो काडी कचरा आहे राहिला सायला तो परत अजून त्याच्यात दाबला जातो आणि ते कंपोस्टिंग होऊन कुजून जातो.
बर.
<coughs> ते इथं आणतो मग आपण परत ट्रॅक्टरद्वारे. इथं आणल्यानंतर परत त्याला हे पाहिजे, जे चाळण्या आहेत ना त्याच्यामध्ये त्याला चारतो आपण, गायनी मारतो त्याला.
हां, चाळणे. हां हां.
तर चांगलं चांगलं खत इथे जमा होतं, वेस्टेज बाजूला निघतं. <coughs> याला परत अजून एक वेळेस हात मारला जातो.
बर.
खतं जे सगळं फक्त जे काही ते पक्क हे झालेलं त्याला परत रिपेअर हे करावं लागतं, त्याला हात मारावा लागतो.
हां. मग हे कसं क्विंटल, टन, बॅग?
मग हे जे आहे याला 50 किलोमध्ये आपण पॅकिंग करतो याच्यावर.
50 किलोमध्ये बॅग.
हे 50 किलोची बॅग आहे.
अच्छा, आणि केवढ्याला मग ही एक बॅग?
ही 4.25
हे आहे जनावरांचं स्ट्रेचर. मग पुढे गेलो आम्ही गौशाळेतलं म्हणजे ICU, जिथे आजारी जनावरं होतं त्यांचं हे वॉर्ड. काही जनावरं फार आजारी होती, काही जगतील नाही जगतील अशा अवस्थेत होती, पण त्यांचं वेगळं असं इथे ICU आहे. मग पुढे आम्ही पुढच्या प्रकल्पाकडे गेलो. मग इथे आहे नंदी भवन. याच्यात फक्त नंदी आहेत. नंदींना इथे ठेवल्या जातं. हे ताकदवर असल्यामुळे त्यांना चांगलं संरक्षण करण्यात आलं होतं.
आपल्या फार्मवरती शिक्का मार.
पुढे हे मंदिर आहे, राम मंदिराची प्रतिमा, आणि इथं एक दक्षिण. मग आम्ही छान छान फोटो काढले. सगळे छान लोकं होती, खूप छान माहिती दिली. कधी आला तर नक्की भेटा या लोकांना आणि नक्की भेट द्या गौशाळेला. Thank you. आवडल्यास लाईक, शेअर.